की तांदूळ घराभोवती टाकले, जो नाग तर तो आतमध्ये येणार नाही आणि आपण सुरक्षित राहू. त्यांचा मेंदू हा अविकसित आहे, जसा माणसांचा इतर प्राण्यांचा असतो. तो आपलं जेव्हा कोणाच्या घरी साप पकडायला जातो, मग बाकीच्या सापांबद्दल काही प्रॉब्लेम नसतो त्यांना, इतर जे साप आहेत विषारी असू दे बिनविषारी असू दे, फक्त एकाच सापाबद्दल त्यांना प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे इंडियन स्पेक्टिकल कोबरा नाग. एखाद्या घरात नाग पकडला मी किंवा नाही पकडला, पकडल्यानंतर जास्त नाही मागणी करत, नाही जर भेटला तर कुठे गेला, मग ते घाबरतात आणि मला सांगतात ओ आमका तांदूळ द्या. आता हे तांदूळ म्हणजे काय माहिती आहे, म्हणजे त्यांना असं वाटतं की तांदूळ घराभोवती टाकले की तो कुठचाही म्हणजे जनावर म्हणा किंवा तो जो नाग, नागाबद्दलच जास्त त्यांचा प्रॉब्लेम आहे, तर तो आतमध्ये येणार नाही आणि आपण सुरक्षित राहू. मी त्यांना बऱ्याच जणांना सांगण्याचा प्रयत्न करतो की असं काही नाही आहे, साप हे त्यांना काही कळत नाही, त्यांचा मेंदू हा अविकसित आहे, जसा माणसांचा इतर प्राण्यांचा असतो तसा नाही, त्यांना ऐकू येत नाही, त्यांना वास येत नाही, त्यांना बघितलेलं कळत नाही कोणाच्या घरात आहे, मग ते आता परत त्या घरात जायला पाहिजे, हे काही नाही. त्याच्यामुळे तांदळांची वगैरे किंवा तो परत येणार, तुम्हाला बघितलं आहे तुम्हाला तो परत येणार, असे काही संबंध नाही. तरी पण काही लोक ऐकत नाही, नाही हो आमका ते तुमचं तुम्ही तांदूळ देणार, तर मग आम्ही कुठच्या तरी त्या मांत्रिकाकडे, ब्राह्मणाकडे, भटाकडे जाऊन ते आम्ही तांदूळ आणून से मग त्यांच्याबद्दल आपण मी जरी एवढं समजावून सांगून पण त्यांना कळत नाही. मग कधी कधी काय होतं, नाविलाजाने मी आतापर्यंत एवढे साप पकडले, पण नाविलाजाने एका दोघांना मला तांदूळ द्यावे लागले, देवाला <laughs> देवाची माफी मागितली, कारण काय समोर त्याची अवस्था बघितली, ते रात्र झाली होती आणि ती झोपणार नव्हती रात्रभर, म्हणून मग त्यांना सांगितले आणा तांदूळ, अगरबत्ती घेतली, देवाला गाऱ्हाणं घातलं, बाबा देवा हे जे अस्तित्वात नाही आहे तांदूळ वगैरे, तरी पण तू त्यांचा संरक्षण कर, तुझ्या ह्याने मी त्यांना तांदूळ देतो. आणि ते तांदूळ जेव्हा त्यांच्या पुडी करून हातात दिली तेव्हा त्यांच्या साम चेहऱ्यावरचं समाधान बघितलं ना, ते आता आता भीती नाही मला, म्हणजे साक्षात देवाने सांगितलं, एक आशीर्वाद दिला आहे, जा तुला काय होत नाही, त्याप्रमाणे आम्ही त्यावेळी असतो. म्हणून कदा कसं कधीतरी तांदूळ द्यावे लागतात, पण मी आतापर्यंत एका दोघांना दिलेले आहेत, त्यांची परिस्थिती बघून त्या, कारण खरं तर ही अंधश्रद्धा आहे, मीच जर अंधश्रद्धा पसरायला लागलो तर मग त्या लोकांनी कोणाकडे जावं, त्याच्यामुळे तांदूळ वगैरे असं काही नसतं, लक्षात ठेवा.